नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त अशी ग्रीन चिकनची रेसिपी बघणार आहोत. प्रथम मिक्सरच्या भांड्यात 8 ते 10 पालकाची पाने उकळत्या पाण्यातून काढली आहेत. याची प्युरी करून घेऊ. आता हिरवे वाटण बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात 5 मिरच्या, 1 टीस्पून जिरे, बदाम 5, काजू 8 ते 10, पुदिन्याची पानं 1 कप, स्वच्छ धुवून कट केलेली कोथिंबीर 1 कप, दही अर्धा कप. हे बारीक वाटून घेऊ. छान बारीक वाटून झाले आहे. मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. यात आपण तयार केलेले हिरवे वाटण घालू. चवीकरता मीठ. हे मिक्स करून घेऊ. यातच आलं लसूण पेस्ट 1 टेबलस्पून. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे अर्धा तासासाठी झाकून ठेवूया. अर्धा तास झाला आहे. मीडियम फ्लेमवर तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाले आहे. यात बारीक कट केलेला कांदा 1 कप हा भाजून घेऊ. कांद्यापुरतेच थोडेसे मीठ घालू, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. छान भाजून झाला आहे. यातच मॅरिनेट केलेले चिकन घालू. हे परतून घेऊ. हे 20 ते 25 मिनिटांसाठी झाकून ठेवू, पण अधूनमधून हलवून घ्यायचं आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. अर्धा तास झाला आहे. चिकन छान शिजले आहे. याला तेलही सुटले आहे. आता यात आपण बनवलेली पालकाची प्युरी घालू. यातच कढीपत्त्याची ताजी पानं घालू. सर्वात शेवटी पालक प्युरी आणि कढीपत्ता घातल्याने छान हिरवागार कलर येतो आणि टेस्टही छान लागते.
आता हे 1 मिनिटांसाठी झाकून ठेवू. 1 मिनिट झाला आहे. कोथिंबीर. जर ग्रेव्ही हवी असेल तर 1 कप गरम पाणी घालावे, म्हणजे छान ग्रेव्ही होईल. मस्त असे ग्रीन चिकन सर्व करण्यासाठी तयार आहे. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.